बरं, चप्पल कशी पाहिजे मला सांग. ये इकडे, तुला इकडे ये, आतमध्ये ये. तो तन्वी आली. मी नाही बाबा, मग तन्वी आल्या दाखव.
काय नाही घेत, काय नाही.
नाही नाही, पैसे आहेत का खिशात?
ए बाबा, ती काय नाही घेत आणि तू चल लवकर ते बाबा.
अरे जर लवकर म्हणजे खिशात पैसे असतील तर लवकर दाखवा आम्ही.
अरे पण फोन आणि कुठं पक्षी तुला त्याचा नंबर कुठं आहे?
त्याचा माल नाही, तुझ्या खिशात पैसे आहेत का?
120 आहे ना?
200, 200.
200 रुपये आहेत का खिशात? दाखव आधी पैसे दाखव, नंतर चप्पल दाखवतो. दाखव पैसे.
काय करायचं?
खिसा पण नाही.
आता खिसात नाहीये पैसे, कुठे खिशात दाखवू म्हणाव.
आता एकच काम आहे त्या पक्षाला
बरं, तुमच्या दुकानात जर असे कोणी वडापाव खाली आले तर ते बिगर पैसे नाही देत का?
आता एकच काम आहे त्या.
काय काम आहे?
भेटली. एकच काम आहे. भेटली. आता एकच काम आहे.
काम आहे, कोणतं काम आहे? थांब थांब ना पैसे. बरं.
थांबा, त्याला मी हे दाखवतो.
तिथंच लय चिपकलेली चप्पल कुठे आहे?
हम्म. चिपकेल नाही.
हे सेम दाखव बरं चप्पल.
तुमच्या दुकानात जर लोक वडापाव खाली आले तर पैसे नाही घेऊन.
अरे आधी तू दाखव, मग मी सांगते. अरे लवकर दाखव ना.
असा सँडल चालेल तुला?
अरे ही असली सँडल ही, ह्याचं नाव आहे सँडल.
सँडल चालेल तुला?
नाही चालत. त्याच्याकडे आहे की
एक तर पैसे नाही ना, हे नाही चालत ना ते नाही चालत. हा?
कार्तिक, ऐक ना, मग उद्या सोनू दादा आल्यावर त्याच्याकडनं देऊ का तुला घेऊन?
त्याच्याला चिपक हो हा, फिटला फिटला फिटला.
कुठं?
1 1 1 111 आहे.
हो की तर 112 आहे, तुला 112 लागती. हो की तर 12 आहे, आहे का 12?
पण ह्याचं नाव सँडल आहे.
मग ते पण सँडल, हे सगळं सँडल आहेत.
9 नंबर हे बघ, 10 नंबर.
तुला ही चप्पल दाखवू का? ही वाली चप्पल ही कशी वाटती तुला? नवीन आहे.
पण हे असं निघतंय ना.
न्यू. अरे नाही.
ए, फाडलं नाही चप्पल हे.
फाटली?
फाटली. पैसे घेऊन जा आता, हे नाही.
आई शपथ.
फाटली ती चप्पल.
नाही, नाही, पैसे घेऊन जा, घेऊन जा.
तशीच असते, हे बघ.
हे घेऊन जा तू.
हे बघ.
हे घेऊन जा.
आहे ना, असंच असते.
नाही नाही, घेऊन जा. हे नाही, हे नाही, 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 घेऊन जा.
हे बघ.
त्यांनो लांब हो जरा.
हातला.
कार्तिक, तुला तुला ह्यातनं पाहिजे आहे का?
हा, यातलं पाहिजे
ह्यातनं ह्यातनं ह्यातनं.
अरे पण गिरायकाला तू पैसे नाहीत ना, कसे दाखवून राहिला?
आयला.
आता ना आईला.
हं, आयला नाही.
हे बघा.
एक तर पैसे नाही वरून हे अंदर घुसून राहिला.
कार्तिक, काय करू बाबा, पैसे नाहीत का तुझ्याकडे?
हा, ही भेटली, ही भेटली.
नाही त्यात.
अरे ते लेडीजचे आहोत. चल, पैसे नाही काय चला बरं तिकडं चला.
पैसे नाहीत होय कार्तिक?
GIRL. हे बघ, ही गर्ल आहे, गर्ल, GIRL girl. आणि बॉयची इकडे या.
पैसे नाहीत कार्तिक तुझ्याकडे?
नाही आहेत पैसे द्या, चला.
किरण दादा.
कार्तिक, तुझ्याकडे पैसे नाहीत?
बाबा.
चला, जाऊ दे, बंद
चला मग.
हे असलं पान तर फुसते.
अरे कार्तिक, मुलांचे बूट आता नाही आहेत.
मग पण मला उद्या पाहिजे.
बर, चालेल.
तू फेकलास काऊन?
नाहीतर मी हे सगळं खाल्लं ना.
तू फेकलास काऊन पण?
उद्या उद्या देतो 100% तुला.
हा?
उद्या पण पाहिजे.
तू फेकला, हे फेकलास काऊन हे?
सॉरी म्हण, सॉरी म्हण.
फेकलास काऊन तू? एक तर पैसे ना आणायचे ना, असे बुट फेकायचे इथे येऊन.
उद्या मी चप्पल नाही स्पायडरमॅनची आणि लागली ती ता ता ता.
चल, पैसे नाही ना काही नाही ना इथे दुकान. चल चल तिकडे पळा, फर तिकडं. पैसे नाही काही नाही इथे दुकानात.
तर माझी हिथं हिथं चप्पल लागली मला.
कोणची?
हिथं लागली.
कोणती चप्पल लागली?
स्पायडरमॅनची.
अरे हो, पैसे काऊन आणलास तू? तुझ्या याचा खोदा तुझ्या.
हो, शपथ शिवी.
हा? पैसे काऊन आणलास तू? आई घाल्या, पैसे काऊन आणलास तू? हा? त्या आईचा भोंगा तुझ्या.
चला.
पैसे काऊन आणलास तू?
कार्तिकने तोडलं.
तू ते पाय का का तोडून राहिला नाही द्यायचं.
अरे ते पैसे तुटलेलं आहे.
आता तोडलास तू.
शपथ, अरे कार्तिकने तोडलं की रो.
आताच तोडला ना.
हे असं होतं.
हा.
हो कार्त्या.
पैसे ते तुटलेलं आहे.
आता तोडलास तू.
सूरज मामा.
अरे पहिलेच नव्हतं, आताच तुटलेलं.
मला काऊन आणून राहिला? चला घरी चला रे, चला बंद, चला पळा घरी चला.
चप्पल पण नाही भेटली.